दुचाकी आणि पिकअप जीपच्या भीषण अपघातात दोन शाळकरी जिवलग मित्र जागीच ठार. रविवारी दुपारी घडली घटना. दुचाकी स्वारही जखमी, पिकअप चालकावर गुन्हा दाखल. दुचाकी आणि पिकअप जीपच्या भीषण अपघातात अल्पवयीन मुले जागीच ठार झाल्याने मोठी खळबळ उडाली. परळी खोऱ्यातील डबेवाडी गावच्या हद्दीत हा भीषण अपघात झाला. वेदांत शिंदे वय 17 आणि प्रज्वल किर्दत वय 16, दोघेही राहणार आंबवडे अशी मृत शाळकरी मुलांची नावे असून अपघातात राहुल देवरे हा दुचाकी स्वारही जखमी झाला आहे. या अपघातात मृत झालेले वेदांत शिंदे आणि प्रज्वल किर्दत हे पहिलीपासून एकाच वर्गात शिकत होते. त्यांच्यात जिवलग मैत्री होती. सज्जनगडाकडे जाण्यासाठी त्यांनी दुचाकीस्वाराला लिफ्ट मागितली. डबेवाडी गावच्या हद्दीत दुचाकी आणि साताऱ्याहून परळीकडे निघालेल्या पिकअप जीपची समोरासमोर धडक झाली. वेदांत आणि प्रज्वल दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडल्याने जागीच ठार झाले, तर जखमी दुचाकी स्वाराला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी पिकअप चालक पांडुरंग गावडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.